आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अमरावती विमानतळ आणि प्रवासी विमानसेवेचा शुभारंभ उद्या सकाळी साडेदहा वाजता अमरावती विमानतळ इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार असून यावेळी एअर इंडिया उड्डाण प्रशिक्षण संस्थेचा विमान उड्डाणाचं प्रात्यक्षिक होणार आहे. नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं उद्या सकाळी दहा वाजता शहरात सद्भावना शांती यात्रेचं आयोजन करण्यात आलं असून ही यात्रा राष्ट्रीय एकात्मता, शांतता आणि सामाजिक सलोखा यांचं प्रतीक आहे. नागपूर महापालिकेच्या नगररचना विभागानं विविध मार्गानं शुल्क वसूल करून महापालिकेच्या तिजोरीत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात चारशे चौदा कोटी बावन्न लाख रुपयांची भर टाकली आहे. यात ऑनलाईन व्यवहार व्यवहारांच्या माध्यमातून महापालिकेत जमा झालेल्या तीनशे शहात्तर कोटी शुल्काचा समावेश आहे. नागपूर मनपानं चिंतित चिन्हित केल चिन्हित केलेलं शहरातील चार हजार एकशे सत्तेचाळीस झाडे अवरोधमुक्त करण्यासाठी प्रत्येक झाडाच्या बुंध्यालगत सव्वा बाय सव्वा मीटर जागा सोडण्यासाठी कार्यवाही करण्याचे आदेश विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी आज संबंधित विभागांना दिले. विद्यार्थी कल्याणाच्या आयो योजनांची माहिती एका क्लिकवर नागपूर विद्यापीठाच्या विद्यार्थी ॲपवर मिळणार असून याचं लोकार्पण काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयात झालेल्या एका कार्यक्रमात करण्यात आलं. राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विशेष पुढाकारानं महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाअंतर्गत गृहोपयोगी साहित्य संच वाटप शिबिराला आजपासून सुरुवात होत असून अठरा एप्रिलपर्यंत हे शिबिर चालणार आहे. यात नोंदणीकृत बांधकाम कामगारांनाच गृहोपयोगी संच मिळणार आहे. शिक्षण, संशोधन आणि प्रशिक्षण या क्षेत्रांमध्ये परस्पर सहकार्य वाढवून शैक्षणिक देवाणघेवाण आणि आंतरराष्ट्रीय समज दृढ करण्यासाठी चंद्रपूर वन प्रशासन विकास आणि व्यवस्थापन अकादमी तसंच University of West England Bristol यांच्यात एक सामंजस्य करार करण्यात आला आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या शंभराव्या नाट्य संमेलनाचं हे वर्ष असून नागपूर विभागाचे संमेलन येत्या चोवीस ते सत्तावीस एप्रिल या कालावधीत कविवर्य सुरेश भट सभागृह, रेशीमबाग, नागपूर इथं आयोजण्यात आलं असल्याचं नाट्य परिषदेचे अध्यक्ष आणि प्रसिद्ध अभिनेते प्रशांत दामले यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. मुलतान मुल्लानपूर इथं आज सायंकाळी साडेसात वाजता सुरू झालेल्या I P L क्रिकेटमध्ये पंजाब किंग्स आणि कोलकाता नाईट रायडर्स दरम्यानचा सामना सुरू झाला. पंजाब किंग्सनं सुरुवातीला फलंदाजी स्वीकारली असून थोड्या वेळापूर्वी त्यांच्या बारा षटकात नव नव्वद धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठ बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.